नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. गांजाची तस्करी करणाऱ्या दोघांना गोंदिया पोलिसांनी मरारटोली परिसरातून ताब्यात घेतलं आहे. गोंदियाच्या रामनगर पोलीस तसेच स्थानिक गुन्हे शाखा यांनी ही कारवाई केली असून या कारवाईत पोलिसांनी बारा किलो एकशे साठ ग्रॅम गांजा व एक मोटरसायकल जप्त केली आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार दोन इसम हे ओडिसा इथून रायपूर मार्गे गांजा आणत असल्याची माहिती मिळाली. गोंदियाच्या रामनगर पोलिसांनी तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गोंदिया शहरातील मरारटोली बसस्थानक परिसरात सापळा रचून दोघांना अटक केली. दिनेश मिश्रा वय वर्ष अडोतीस, सोमेश्वर नायकरे वय वर्ष छत्तीस असे ताब्यात घेतलेल्या आले घेण्यात आलेल्या दोन्ही आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून बारा किलो एकशे साठ ग्राम गांजा व एक मोटरसायकल पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. प्रतिनिधी भरत घासले, D N A Marathi, Gondia.